नमस्कार, आम्ही Bhagchand Zanje, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं ध्येय बाळगलेला माणूस. आपण महाराष्ट्रातील टपरी ते फॅक्टरीपर्यंत व्यावसायिक शुभारंभ प्रसंगी नेहमी जात असतो. आज खऱ्या अर्थानं नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज या ठिकाणी कडा या शहरामध्ये माऊली फोटो स्टुडिओ अँड शूटिंगच्या शुभारंभ प्रसंगी मी आज उपस्थित आहे. आपण सर्वांनी कमेंटच्या माध्यमातून या नवीन व्यावसायिकाला शुभेच्छा द्यायच्यात. प्रशांत सातपुते या तरुणानं नवीन व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. नक्कीच आपण त्यांच्याशी संवाद साधू किंवा जो छान प्रकारचा एक नवीन आगळा वेगळा व्यवसाय प्रशांत सरांनी सुरू केलेला आहे, नक्कीच आपण त्यांच्याशी संवाद करू. प्रशांत सर, प्रथमतः तुम्हाला नवीन वर्षाच्या व माऊली फोटो स्टुडिओसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो व आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव Prashant Pacpute, गाव देवलिमगाव. मी या फोटोग्राफी क्षेत्रामध्ये 3-4 वर्ष झालं काम करतोय.
हो.
तर मी सध्या वेडिंगचे वेडिंग, प्री वेडिंग, बेबी शूट, त्याच्यानंतर modelling, indoor photography, outdoor photography, त्याच्यानंतर बेबी शूट, त्याच्यानंतर लाईव्ह इव्हेंट्स, त्याच्यानंतर लॅमिनेशन वगैरे, फ्रेम्स वगैरे सर्व सर्व फोटोग्राफीचे काम करतो.
हो, हा. नक्कीच प्रशांत सर, एवढे सर्व तुम्ही काम करताय, तर हा जो फोटो क्षेत्रातील तुमचा जो काही अनुभव आहे, तर हा जवळपास किती वर्षाचा आहे?
फोटोग्राफी क्षेत्रातला जवळपास अनुभव 3-4 वर्षाचा आहे.
हा, 4 वर्षापासून.
हो, 4 वर्ष.
आणि 4 वर्षापासून आपण हा व्यवसाय करताय, तर याचं जे प्रशिक्षण आहे, तर आपण कुठून प्रशिक्षण घेतलंय किंवा काही कोर्स वगैरे केले, कुठून घेतले?
याचं प्रशिक्षण म्हणजे असे जे फोटोग्राफर आहेत, प्रोफेशनल फोटोग्राफर
हो, हा,
त्यांच्याकडे मी 1 वर्ष म्हणजे प्रॅक्टिससाठी होतो आणि त्याच्यानंतर मग मी डायरेक्ट स्टुडिओ ओपनिंग केला आणि त्याच्यानंतर मग काही अडीअडचणीमुळं स्टुडिओ परत अतिक्रमणात आल्यामुळं मला काढावा लागला.
हा, हा, हो,
त्याच्यानंतर मग थोडेफार अडीअडचणी असल्यामुळं मी लगेच सुरू करू शकलो नाही. थोडे दिवस जॉब केला.
हा,
त्याच्यानंतर परत वाटलं की माझा पहिलाच बिझनेस फोटोग्राफीचा चांगला होता.
चांगलं, हा.
तर मग मी परत ठरवलं की आपल्याला आयुष्यात बिझनेस करायचा म्हणजे करायचा आणि मी पक्क ठरवलं की आपल्याला परत फोटोग्राफीचं दुकान टाकायचं.
नक्कीच पहा, जरी अडचणी आल्या तर अडचणी ह्या कायमच्या नसतात. अडचणीवर मात केली तर अडचणी निघून जातात आणि पुन्हा माणूस उभा राहू शकतो. असंच प्रशांत सरांनी त्या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे. प्रशांत सर, जे काही प्रेक्षक आहेत की ज्यांना तुमच्याशी फोटोशूट करायचा असेल, फोटो काढायचा असेल किंवा कुठला इव्हेंट करायचा असेल, तर त्यांच्यासाठी एकदा तुमचा मोबाईल नंबर द्या, जेणेकरून की प्रेक्षक आपल्याशी संपर्क करतील.
माझं स्टुडिओचं नाव माऊली फोटोग्राफी नावानं स्टुडिओ टाकलाय.
हो,
माझं स्वतःचं नाव Prashant Pacpute आहे आणि माझा मोबाईल नंबर 8888475482 हा आहे.
नक्कीच शिवाभाऊ जे महाराष्ट्रात ज्यांचं फोटो क्षेत्रामध्ये एक आगळं वेगळं नाव आहे, असे प्रशांत सरांचे गुरु म्हणून किंवा एक कोच म्हणून इथं उपलब्ध आहेत. मी शिवाभाऊंनाही विनंती करतो की शिवा सर या समोर, की जेणेकरून की आज फोटो क्षेत्र आहे आधुनिक काळानुसार बदलत चाललेलं आहे, स्पर्धा फोटो क्षेत्रात वाढत चाललेल्या आहे.
Yes sir.
अगदी सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळं वेगवेगळे प्रकार फोटो या व्यवसायात आलेले आहेत आणि तुम्ही महाराष्ट्रभर काम करताय, तर तो थोडा प्रेक्षकांसाठी सांगा की जेणेकरून की नवीन तरुण मुलं या व्यवसायात येतील किंवा ज्या लोकांना चांगले फोटोशूट करायचे, फिल्म शूट करायचं, अशा प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
आता नवीन असं आहे की बाजारामध्ये खूप काही नवीन कॅमेरे आलेले आहेत, लेन्सेस येतात, लाईट येतात, जेणेकरून मग चांगले त्याच्यासाठी लोकेशन बी गरजेचे आहे.
हो हो
जे आपण जे प्री वेडिंग वगैरे करतोय ते प्री वेडिंग करून फक्त आपण कॉम्प्युटरला वगैरे सेव्ह न करता त्या कशा बाहेर त्याचं चर्चा होईल व त्याचे चार लोकांपाशी गेल्याच्या नंतर ते बघणार येतं की म्हणणार हा हे चांगले आलेले.
हो हो
तर तुम्ही त्याचं इंस्टाग्रामला टाका. इंस्टाग्राम अशी एक साधन आहे की तिथं फोटोग्राफीसाठी भरपूर काही प्राधान्य दिलेलं आहे इंस्टाग्रामला.
हो हो
आणि तिथं टाकल्याच्या नंतर आता पहिले क्लायंट कसं घरी येऊन वगैरे द्यायचे, आता घरी वगैरे येत नाहीत. आता डायरेक्ट इंस्टाग्रामला आधी आपली प्रोफाईल चेक करताय आणि नंतर आपल्याला तिथूनच मेसेज करताय की आमचं प्री वेडिंग वगैरे व्हिडिओ शूट करायचे, तुमचे एक चांगली फोटोग्राफी आहे. ते नवीन मुलांना वगैरे माझं एकच सांगणं आहे की तुम्ही जेवढं काही काम करायचंय तुम्हाला, तुम्ही स्वतः पासपोर्ट जरी साधा सिंपल काढला तरी तो जरी इंस्टाग्रामला अपलोड केला तरी तुमच्याकडे फक्त पासपोर्टसाठी तुम्ही फेवरेट असता, ते पासपोर्टसाठी तुमच्याकडेच येणार आहेत.
हा हा हो.
असं म्हणणार की प्रशांत फक्त तो पासपोर्टच लय भारी काढतो, आपण त्याच्याकडे जाऊ. मग जी एक कुठलीही गोष्ट तुम्ही एक परफेक्ट जरी करत असाल ते इंस्टाग्रामला अपलोड करणं खूपच गरजेचं आहे.
म्हणजे सोशल मीडियावर येणं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आलंच पाहिजे.
मला एक सोशल मीडियावरती आलंच पाहिजे. सोशल मीडियावरती तुम्ही नाही जर आले तर मला नाही वाटत की ह्या बिझनेसमध्ये तुम्ही ग्रोथ करता म्हणून.
नक्कीच अतिशय मोलाचा सल्ला त्या ठिकाणी दिलेला आहे. वेगवेगळ्या संसाधनं घेऊन, म्हणजे ज्या लेन्स वगैरे आहेत, चांगले कॅमेरे आहेत घेऊन प्रशांत सर आज या व्यवसायात आलेले आहेत. तरी आपल्या सर्वांच्या वतीनं नवीन वर्षाच्या व या नवीन व्यवसायाच्या प्रशांत सरांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.